मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात मनशांती आणि विवेक ह्यावर भर देणं आवश्यक आहे. बुध, चंद्र आणि राहू यांच्या संमिश्र प्रभावामुळे संधी असतील आणि गोंधळाचे क्षण देखील असतील, तेव्हा त्या संधीचा योग्य रीतीने आपल्याला लाभ कसा होईल यावर आपलं लक्ष केंद्रित करा. बोलण्यात सावधगिरी बाळगणे अत्यंत आवश्यक आहे. आर्थिक बाबतीत सकारात्मक परिणाम दिसतील, मात्र खर्चाचे नियोजन करणे गरजेचे आहे. नातेसंबंधात परिपक्वता आणि संयम हवा. आरोग्याच्या दृष्टीने थोडा थकवा ह्या आठवड्यात जाणवू शकतो, पण मानसिक स्थिती सुधारण्यासाठी ध्यान, वाचन आणि प्रवास हे फायदेशीर ठरेल. मिथुन राशीचा स्वामी बुध व तृतीय भावात राहून तुमचं सामाजिक व मानसिक क्षेत्र सक्रिय करणार आहे. बुधाचे स्थान संप्रेक्षण, लवचिकता आणि बुद्धिमत्तेला धार देणार असून बुधाबरोबर राहूचा परिणाम देखील असल्यामुळे काही चुकीच्या किंवा गोंधळात टाकणाऱ्या विचारांचे प्रमाण ह्या आठवड्यात वाढू शकते, तेव्हा संयम ठेवा. तुमच्या कुलदेवतेची उपासना करा. तुम्हाला वाटेल त्या गोष्टी प्रत्यक्षात तशा असतीलच असं नाही, तेव्हा मनात मांडे भाजू नका. त्यामुळे निर्णय घेताना अनुभव आणि शहाणपण वापरणं गरजेचं आहे. चंद्राचा प्रभाव तुम्हाला भावनिकदृष्ट्या अधिक संवेदनशील बनवेल, त्यामुळे मनात अनेक विचारांचे वादळ सुरू राहील. या आठवड्यात तुमची संवादशैली आणि निर्णयक्षमता या दोन्ही कसोटीला लागणार आहेत. करिअरदृष्ट्या ह्या आठवड्यात नोकरी करणाऱ्या मिथुन राशीच्या जातकांना स्वतःला सिद्ध करण्याची उत्तम संधी मिळणार आहे. तुमच्या कल्पनाशक्ती आणि बोलण्याच्या शैलीचा योग्य वापर केल्यास वरिष्ठांची मर्जी जिंकाल. मात्र सहकाऱ्यांशी तक्रार न करता संवादाने कामाचे प्रश्न सोडवले पाहिजेत. नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. या आठवड्यात एखादा महत्त्वाचा टास्क किंवा प्रेझेंटेशन तुमच्याकडे सोपवले जाऊ शकते. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन क्लायंट जोडण्याचा योग असून जाहिरात, मीडिया, शिक्षण, लेखन, IT आणि कम्युनिकेशन क्षेत्राशी संबंधित व्यक्तींसाठी ही वेळ फारच लाभदायक ठरू शकते. गुरुवारनंतर निर्णय घेतल्यास चांगले परिणाम मिळतील. आर्थिक दृष्टिकोनातून या आठवड्याची सुरुवात काहीशी गोंधळात टाकणारी असून तुमच्याकडे पैसा असला तरी खर्च कुठे करावा आणि कुठे नाही याचा संभ्रम निर्माण होऊ शकतो. यासाठी तज्ज्ञांचा जरूर सल्ला घ्या. 2 जुलैनंतर आर्थिक श्रेय चांगले मिळेल. काहींना भूतपूर्व गुंतवणुकीचा नफा या आठवड्यात मिळू शकतो. उधारीने व्यवहार करणे शक्यतो टाळा. खर्चावर संयम ठेवा आणि विशेषतः मोबाईल, इंटरनेट, ऑनलाईन शॉपिंग संदर्भात घरातील एखादी इलेक्ट्रॉनिक वस्तू दुरुस्त करण्याची वेळ या आठवड्यात येऊ शकते. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये असणाऱ्या मिथुन राशीच्या लोकांना संवाद फार जपून साधणे आवश्यक आहे. छोटीशी चूक देखील गैरसमज वाढवू शकते. प्रिय व्यक्तींच्या भावना समजून घेतल्यास संबंध बळकट होतील. विवाहित व्यक्तींनी जोडीदाराशी मनमोकळा संवाद साधावा. कुठलाही गुपित किंवा दडपण ठेवू नका. विशेषतः रविवारच्या सुमारास जुना एखादा मुद्दा पुन्हा चर्चेत येण्याची शक्यता आहे. संयम आणि आदर ठेवल्यास नातं अधिक दृढ होईल. कौटुंबिक जीवनामध्ये काहीसा विसंवाद निर्माण होण्याची शक्यता आहे. विशेषतः भावंडांशी खर्च, शिक्षण किंवा एखाद्या मालमत्तेसंदर्भात या आठवड्यात चर्चा होऊ शकते. यामध्ये शांतपणे तटस्थ भूमिका घेणे फायद्याचे ठरेल. आईवडिलांच्या तब्येतीकडे विशेष लक्ष द्या.
घरात धार्मिक व आध्यात्मिक वातावरण निर्माण केल्यास मानसिक शांती मिळेल. घरात एखादी छोटी सहल किंवा प्रवास या आठवड्यात तुम्ही नियोजन करू शकता. आरोग्यदृष्ट्या हा आठवडा मानसिकदृष्ट्या थोडे बेचैनी, अस्वस्थ आणि विचारमग्नता राहू शकते. यामागे अनावश्यक चिंता, अपुऱ्या झोपेचा प्रभाव किंवा अतिविचार असू शकतात. या आठवड्यात तणावमुक्त राहण्यासाठी ध्यान, प्राणायाम आणि भरपूर पाणी पिणे गरजेचे आहे. डोकेदुखी, पचनविकार आणि थकवा जाणवू शकतो. अन्न वेळेवर आणि संतुलित आहार घ्या. मिथुन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 3 व 5, अशुभ अंक आहे 7 व तटस्थ अंक आहे 2. म्हणजे ज्यांची जन्मदिनांक 2 आहे त्यांच्यापासून सावधगिरी बाळगा. शुभ रंग आहे मिथुन राशीसाठी पिवळसर हिरवा, आकाशी व निषिद्ध रंग आहेत गडद जांभळा व राखाडी. तसेच शुभवार आहेत बुधवार व गुरुवार. आणि मिथुन राशीसाठी या आठवड्याचे शुभ दिनांक आहेत 3 जुलै व 5 जुलै. मिथुन राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या बुधवारी लहान मुलांना वही व पेन दान करा.